नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अ, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना पाहू शकतोय की खूप साऱ्या महिलांना अडचणी येत आहेत. आता ते ऑनलाईन पोर्टलही सुरू झालेलं आहे. तर पोर्टलवर माहिती भरताना आता इथं आपल्याला आधार कार्ड अपलोड करावं लागणार नाही, तर फक्त आधार कार्डच लागणार आहे. तर ते आधार कार्ड लागणार आहे, पण ते आधार कार्ड कसं लागणार आहे? जर आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर जर लिंक असेल तरच आपल्या आधारला मॅ मोबाईल नंबरला मेसेज जाणार आहे आणि आपला फॉर्म भरला जाणार आहे. तर एकूणच मोबाईल नंबर आपल्या आधारला लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी चेक तर करता येत नाही आणि ते चेक करण्यासाठी काही लोकांना माहिती नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे आणि ते कसं चेक करायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या के एम इन्फॉर्मेशन या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे, मी गुगल पेज ओपन केलेला आहे आणि गुगल पेजवरती मी एक वेबसाईट सर्च करत आहे, W W W dot U I D A I government dot in. तर तुम्ही ही वेबसाईट सर्च करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही वेबसाईट देत आहे. तर या वेबसाईटवरती जाऊन फक्त ही वेबसाईट सर्च करायची आहे. तर वेबसाईटवर सर्च केल्यानंतर आपल्याला आधारचं असं पेज ओपन होत आहे, तुम्ही पाहू शकताय की. तर अशा प्रकारचे पेज ओपन झाल्यानंतर इथं आधार लिहिलेला आहे आणि इथं भरपूर सारे लँग्वेज आहेत. तर आपले आपली जी कोणती लँग्वेज असेल किंवा आपली जी कोणती भाषा असेल ती तुम्ही चूज करायची आहे. मी इथं इंग्लिशवर चूज करणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तर मी इथं इंग्लिश लँग्वेजवर सिलेक्ट केलेलं आहे. तर तुमची जी लँग्वेज आहे तुम्ही त्याच्यावरती सिलेक्शन करून घ्या. तर इंग्लिश लँग्वेजवर सिलेक्शन केल्यानंतर आपल्याला पुढचं पेज ओपन होणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला आपला मोबाईल नंबर आधारला लिंक आहे की नाही हे पाहायचं आहे. तर तुम्ही इथं स्क्रीनवर पाहू शकता की पुढचं पेज ओपन झालेलं आहे आणि इथं update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar service असे भरपूर सारे ऑप्शन आहेत, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर आपल्याला आधार सर्व्हिसवर क्लिक करायचं आहे. तर आधार सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने पेज ओपन झालेलं आहे. ते आपल्याला आधार सर्व्हिसवर फक्त एक क्लिक करायचं आहे आणि स्क्रोलिंग करायचं आहे. तर आधार सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज ओपन होत आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथं आपल्याला अवेलेबल अवेल आधार सर्व्हिस असं मेसेज आलेला आहे. तर व्हेरीफाय आधार, रिट्राय आधार असे सर्व काही जे त्यांचे ऑप्शन आहेत ते दिसत आहे. तर आपल्याला इथं फक्त Aadhaar linking status, Aadhaar linking status असं दोन वेळा आलेलं आहे. तर याच्यावरती आता आपल्याला जायचं नाही. तर आपल्याला कुठे क्लिक करायचं आहे तर आपल्याला इथं वरच्या वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय की इथं आधार लिंकिंग स्टेटस जे आहे एक नंबरचं बँक सीडिंग स्टेटस, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला document update, download Aadhaar, retry E I D, verify email or mobile. तर आपण आपला मोबाईल नंबर इथं व्हेरिफिकेशन करणार आहे, म्हणजेच की आपण इथं चेक करणार आहे की आपला मोबाईल नंबर हा आपल्या आधारला लिंक आहे की नाही. तर आपण इथं व्हेरीफाय ईमेल ऑर मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. तर मी इथं व्हेरीफाय ईमेल ऑर मोबाईलवरती क्लिक केलेला आहे. इथं बघा, अशा पद्धतीने पेज ओपन झालेला आहे आणि इथं आपण आपला मोबाईल नंबर हे करतोय म्हणून एक नंबरच्या ऑप्शनला verify email or mobile number याच्या ईमेलवरती नाही करायचं, फक्त इथं व्हेरीफाय मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे. आणि आता आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं भरायचा आहे. मी माझा आधार नंबर लिहिलेला आहे आणि इथं आपल्याला खालच्या बाजूला आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे. तर जो कोणता तुमचा मोबाईल नंबर असेल तो तुम्ही लिहून घ्यायचा आहे. मी इथं माझा मोबाईल नंबर लिहिलेला आहे आणि खाली आपल्याला एक कॅप्चा दिल कॅप्चा दिलेला आहे. तर कॅप्चा दिलेला आहे, जसाच्या तसा भरायचा आहे. तर मी इथं माझा कॅप्चा भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मी कॅप्चा भरलेला कॅप्चा माझा भरून झालेला आहे आणि आता मी सबमिट या बटनावरती क्लिक करत आहे. तर तुम्ही पाहू शकता की सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक वरती हिरव्या स्क्रीनवर मेसेज येत आहे की the mobile number you have entered is already verify with your our records. म्हणजेच की आपल्या आधार नंबरला तुम्हाला जर असा मेसेज येत असेल तर तुम्ही समजून जायचं की जो आपण मोबाईल नंबर इथे टाकलेला आहे तोच मोबाईल नंबर आपल्या आधारला लिंक आहे. हाच मोबाईल नंबर माझ्या आधारला लिंक आहे, त्यामुळे इथं मला अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना अशाच पद्धतीने तुम्ही सर्वात अगोदर चेक करा की आपला मोबाईल नंबर हा आपल्या आधारला लिंक आहे की नाही, याच पद्धतीने तुम्ही चेक करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.